फुले या महान विभूतींना माझे त्रिवार वंदन. मी श्रावस्ती प्रशांत माळी रायगडमधील एका छोट्याशा तळ्या तालुक्यातील सोनसडे या गावातून आले. मी आता इयत्ता 12वी सायन्समध्ये शिकते.
सर्वांना सविनय जय भीम. मी संघमित्रा प्रशांत माळी. माझे वडील प्रशांत माळी यांना मी लेणी संवर्धनामध्ये सहकार्य करत असते.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करते की आपण खूप मोठ्या संख्येने लेणी अस्मिता आंदोलनात सहभागी झालात. मंचावरील आजच्या आंदोलनाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब व सर्व लेणी संवर्धक, लेणी अभ्यासक आणि सर्व मायमावळ्यांना माळी मुगुटकुळातील श्रावस्ती माळीचा क्रांतिकारक जय भीम. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा माळी मुगुटकुळ कोण, तर कुडा बौद्ध लेणी येथे दान देणाऱ्या एका कुटुंबातील सदस्य. मी आज आपल्यासमोर एक विषय मांडू इच्छिते, ते म्हणजे आजवर मी पाहिलेले लेणी संवर्धन. मी 7-8 वर्षाची असेल जेव्हा माझे वडील प्रशांत माळी यांच्याकडून महाडच्या गांधारपाले लेणीबद्दल ऐकलं होतं. तेव्हा मला एक प्रश्न पडला की लेणी म्हणजे नेमकं काय? माझ्या वडिलांनी तेव्हा मला खूप सुंदर शब्दात लेणीचं महत्त्व सांगितलं. भारतातली म्हणजे प्राचीन जम्बूद्वीपातली पहिली लेणी अशोक सम्राटाने बिहारमधील बाराबर टेकडी येथे कोरली. महाराष्ट्रातील लेण्या सातवाहन काळात बौद्ध भिक्षू यांच्या तपस्या, साधना अथवा विश्रांतीसाठी त्यावेळीचे राजे व व्यापारी यांच्या दानातून कोरल्या गेल्या. आणि महत्त्वाचे म्हणजे पुढच्या पिढीला बौद्ध धर्माचा इतिहास समजण्यासाठी सह्याद्रीच्या पर्वतरांगेत बेसॉल्ट दगडाचे खोदकाम करून तयार केलेली गुफा म्हणजे लेणी हे त्यावेळी समजले. मी जेव्हा पहिल्यांदा लेणीवर गेले तेव्हा आमच्यासोबत मुकेश जाधव सर होते. तेव्हा मी त्या लेणीवर भाषण दिलं होतं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी खूप साऱ्या लोकांची एक टीम तयार झाली होती आणि मीही माझ्या वडिलांसोबत गेले. तेव्हा मी खूप नवीन लोकांना भेटले, ते म्हणजे doctor Gedam sir, Anil Jagtap sir, Anil Jadhav Baba, Ravindra Sawant sir, Prabhakar Jogdand sir, Saurabh Bhosale दादा, अमर रनावरे दादा, अजूनही खूप लोक होते. तेव्हा आमच्या तालुक्यात असलेल्या कुडा बौद्ध लेणी येथे मनुवाद्यांनी सिंदूर फासायची सुरुवात केली होती. तेव्हा ABCPR team Kuda बौद्ध लेणी येथे भेट देण्यास आली होती. तेव्हा त्यांनी त्या लेणीतील सिंदूर स्वच्छ करून ती लेणी स्वच्छ केली होती आणि लेणीमधील वर्षावास मालिकेच्या कार्यक्रमात मी भाषण केलं होतं. ती व्हिडिओ माझ्या वडिलांनी व्हायरल केली. तेव्हा कदाचित आपण मला पाहिलं असाल किंवा ऐकलं असाल. आज कुडा बौद्ध लेणीकडे कोणा मनुवादाची नजर जात नाही, हे सर्व श्रेय लेणी संवर्धकांचं आहे. मी आपल्याला एक महत्त्वाची बाब सांगू इच्छिते. 2014 साली जेव्हा लेणी संवर्धक, लेणी अभ्यासक माझ्या घरी येत असताना माझे दादा लेखक कवी गीतेश माळी यांनी लेणी काढण्यास एक प्रेरणा गीत लिहिले. ते आपल्याला नक्कीच चेतना देईल. मग द्याल का मला साथ?
झुक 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 गाडीने जाऊया कारल्याला, हो कारल्याला, माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या, माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. बुद्ध धम्माचा इतिहास खरा आहे लेणी विना अधुरा. गांधार पाळे असो तो कुडा, साक्ष देती अजिंठ्याच्या कडा. कडे कपारी कडे कपारी जाऊन शोधूया धम्माला हो धम्माला. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. ती देवी असो की देव, त्याला नाही कोणाचे रूप. सम्राट अशोकाने बांधलेले स्तूप, त्याला मनूने केलंय कुरूप. अरे उठवेड्या उठवेड्या त्या मनूला मातीत गाडाया हो गाडाया. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. नको पूजू तू विठू रखुमाई, ती लेणी बुद्धाची बाई. नको पूजू तू विठू रखुमाई, ती लेणी बुद्धाची बाई. हे मनूचे कपटी कारस्थान, आता त्याला सोडायचं नाही. उठगड्या उठगड्या आता तरी जागा हो, या लेणी संवर्धनाचा धागा हो. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. नको फिरू तू मुंबापुरी, अरे वेड्या ती जोगेश्वरी. नको फिरू तू मुंबापुरी, अरे वेड्या ती जोगेश्वरी. बघ बुद्ध स्तूपान पावन झाली नाला सोपारा ती नगरी. चलवेड्या चलवेड्या बोटीन जाऊया घारापुरीला हो घारापुरीला. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. बाबासाहेब ड्रायव्हर खरा, सांगे बुद्ध धम्मा अनुसरा. ही माड्यांची श्रावस्ती एक्सप्रेस आता थांबणार नाही रे जरा. सोनसडेवरून भरून निघाली कुड्याला हो कुड्याला. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या. माझ्या बुद्धाच्या लेणी बघ आहे दगडात कोरलेल्या.
एवढं सगळं करत असताना मला लेणीकडून आणि काही धम्मबांधवांकडून खूप प्रेरणा मिळाली. पुढे नवीन काहीतरी करण्याची जिद्द मिळाली. आज मी महाराष्ट्रातली पहिली मुलगी लेणी संवर्धक तर आहेच, पण 2018मध्ये मी एका परीक्षेमध्ये पूर्ण महाराष्ट्रात 10वी आले. 2023मध्ये मी 14 वर्षाची असताना मला मध्य प्रदेशमधील उज्जैन या ठिकाणी शिकण्याची संधी मिळाली. तिथे शिकत असताना मी उज्जैनमधून ॲथलेटिक्समध्ये राज्यस्तरीय खेळून दुसरा क्रमांक मिळवला.
पण मला आजला असं बोलायला खूप वाईट वाटतं की मी ज्या लेणीतून घडले, ज्या लेणीकडून मला एवढी प्रेरणा मिळाली, आज त्याच लेणीवर खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण चालू आहे. याचं नेमकं कारण म्हणजे भारतीय पुरातत्व विभागाचं याकडे होणारा दुर्लक्षपणा. जेव्हा आमच्या इथे असलेल्या कुडा बौद्ध लेणीकडे मनुवाद्यांनी सिंदूर फासाची सुरुवात केली होती, तेव्हा तेथील लोकांनी त्या मनुवाद्यांना साथ दिली होती. तेव्हा माझ्या वडिलांनी त्यांच्यासाठी असं लिहिलं होतं की बाप नाचतो देवा पुढे आई करते आरती, बाप नाचतो देवा पुढे आई करते आरती, काय संस्कार होतील मुलाबाळांवरती. गणपतीची आरती तोंडपाठ झाली, गणपतीची आरती तोंडपाठ झाली, पण बुद्धवंदना अजून घरी सुरूच नाही केली. हातात आहे मोबाईल विचार मांडले शुद्ध, हातात आहे मोबाईल विचार मांडले शुद्ध, पण विचार कधी मनाला की खरंच समजला आहे का बुद्ध. करत आहोत भंडारा चालतोय देवाला पायी, करत आहोत भंडारा चालतोय देवाला पायी, पण विहारात अजून पाय फिरकत नाही. कपडे घालून शुभ्र जयभीम करतो जोरात, कपडे घालून शुभ्र जयभीम करतो जोरात, पण 33 कोटी देवांचा ठाण यांच्या घरात, 33 कोटी देवांचा ठाण यांच्या घरात. मला भारतीय पुरातत्व विभागाला आज एक प्रश्न विचारायचा आहे की आपण फक्त बुद्ध लेण्यांवर अतिक्रमण करण्यास मुभा देताय का? आपल्या भारतीय संविधानाने धार्मिक स्वातंत्र्य दिले आहे, पण हे मनुवादी सरकार आणि भारतीय पुरातत्व विभाग भेदभाव करत आहे का? की आपण हे मुद्दाम करताय? आपल्याला भारतातून बौद्ध वारसा संपवायचा आहे का? पण आम्ही मैदानात उतरलो आहोत, लेणी संवर्धनाचं कार्य करत आहोत, बुद्ध जगामध्ये पेरत आहोत. मी सर्व बुद्ध लेणी संवर्धन समितीचे व लेणी अभ्यासक, लेणी संवर्धक या सर्वांचा आभार मानते की मला माझे मत मांडण्याची एक संधी दिली. धन्यवाद.